カザーのしなラらアブダラソイバコルテ、て、ワジシカンソウステチ、サンマネジャーんァダリカニ、ワウサンチェさりンディ、アッサあステリアファイサリウンドモリニ、ア <music> एकादृष्टीनं ऐतिहासिक सोय आहे एकशे पंचेचाळीस जयंती ज्यांनी शेतीच्या क्षेत्रामध्ये हो संसदीय कामामध्ये हो शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये हो आणि वैदिक धर्माच्या संबंधीचं विश्लेषण होऊन लिखाण केलं अशा थो, थो। एका थोर तत्व इत्याचं आपण या ठिकाणी स्मरण करतो हा जो जयंतीचा उत्सव आहे एका दृष्टीनं शेती आणि शिक्षण या क्षेत्राचा एका महामानवाचं क्षेत्र स्वामीसाहेबांची पार्श्वभूमी ही ग्रामीण आणि शेतीची होती शिक्षणाचा ध्यास होता आणि देशामध्ये शिक्षण घेऊन थांबले नाहीत जगाचे उत्तम विद्यापीठ शैक्षणिक क्षेत्राचं जे उलख जातं ऑक्सफर्ड त्या ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन त्या ठिकाणी उच्च शिक्षणाची फजवी ही त्यांनी धारण केली आणि परत नंतर ऑक्सफर्डमधून शिकून आल्यावर साहजिकच स्थितीमध्ये लक्ष घालण्याची इच्छा फार लोकांची असते असं नाही पण बाळासाहेबांनी परत आल्याच्या नंतर शेतीच्या क्षेत्रामध्ये लक्ष घातलं तिथं आधुनिकता कशी आणता येईल यासाठी संशोधनाला प्रोत्साहन दिलं आणि देश देशपातळीवर कृषी क्षेत्रामध्ये योगदान देण्याची संधी द्यावी त्यांना मिळाली जवाहरलाल नेहरूंच्या नेतृत्वाखालच्या ने सरकारमध्ये याच्यामध्ये त्यांनी अधिक लक्ष घातलं शेती खात्यामध्ये राज्यात आणि देशात काम करण्याची संधी मलाही मिळाली आणि दिल्लीच्या मध्या दहा वर्षाच्या शेती खात्याच्या वास्तव्यामध्ये अनेक जुन्या कागदांच्यावर आव्हालांच्यावर निरीक्षण करत असताना भाऊसाहेबांचं योगदान हे त्याच्यामध्ये फकटानं दिसत होतं जाणवत होतं शेतीच्या क्षेत्रात जे दुनियात उदय होत आहेत देशात उदय व्हायला पाहिजे याचं चित्र एक शेतकऱ्यांच्या नजरेसमोर यावं यासाठी स्वातंत्र्याच्या नंतर पहिल्यांदा सगळ्यात मोठं राष्ट्रीय प्रदर्शन कृषी हे भाऊसाहेबांनी दिल्लीमध्ये आयोजित केलं ज्याला जवाहरलाल नेहरूंची भेट होती राजेंद्र प्रसादांची भेट होती एवढंच नव्हे तर अमेरिकेचे राष्ट्रपती आयसेन अवार रशियाचे राष्ट्रपती खुशेव चीनचे राष्ट्रपती या जगातल्या वहा नेतृत्वानं त्या ठिकाणी भेट दिली आणि शेतीच्या क्षेत्रामध्ये भाऊसाहेबांची दृष्टी याचं दर्शन हे त्या सगळ्या लोकांना झालं आणि हे काम भाऊसाहेबांनी आयुष्यभर केलं त्यांच्या मनामध्ये आईची सेवा करणारा त्याच्याशी समजत होणारा शेतकरी हात खऱ्या अर्थानं त्यांचा आधार होता त्यांच्यासाठी आपलं आयुष्य द्यावं त्यांच्यासाठी आपलं ज्ञान द्यावं ही भूमिका अखंडपणानं भाऊसाहेबांनी केली आणि हे सगळं करत असताना शिक्षणाचं महत्त्व समाजातल्या शेवटच्या माणसावरील पोसावर भावनेनं शिवाजी शिक्षण संस्थेसारख्या उत्तम संस्थेची ते निर्मिती केली हजारो मुलं शिकवली त्यांच्याचा आत्मविश्वास वाढवला आणि खेड्याफाड्याच्या लोकांना त्यांचं जीवन त्यांची घरची संस्कृती ही बदल करण्याच्यासाठी प्रोत्साहित करण्याचं काम हे भाऊसाहेंनी शिवाजी एज्युकेशनच्या वतीनं केलं आणि त्याला आज एकशे पंचवीस वर्ष होतात त्या सगळ्या कामाच्या संबंधीच्या अशा त्या महापुरुषाच्या जयंतीच्या संदर्भात विदर्भामध्ये या सगळ्या क्षेत्रामध्ये काही लोकांनी काम केलं त्याचं अखंड स्मरण हे तुमच्या माझ्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे बाबसाहेबांचा आदर्श घेऊन अनेकांनी या क्षेत्रामध्ये काम केलं आपण विद्यार्थ जिल्ह्यामध्ये गेल्याच्या नंतर पंढरीनाथ पाटील तेही संसदेचे सभासद होते पंढरीनाथ पाटलांनी शिक्षण आणि शेतीच्या क्षेत्रामध्ये लोकांच्यामध्ये एक प्रकारची जाण ही निर्माण केली आणि ही करत असताना ते अखंडप्रमानं सांगत की मला जी काही प्रेरणा मिळाली ती प्रेरणा भाऊसाहेबांच्या विचारातून कर्तृत्वातून कामातून ही मिळाली आणि म्हणून त्या विलधानाच्या परिसरामध्ये त्यांनी या क्षेत्रामध्ये काम केलं आणखी एका व्यक्तीच्या आठवणवाला होते त्या वैधानामध्ये ताराबाई शिंदे एक वडिने पण त्या वडिनीने समाजाच्या शेवटच्या माणसाच्या शिक्षण महिलांच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याच्यासाठी आपल्या आयुष्याचा फार महत्त्वाचा कालखंड हा त्यांच्या काळामध्ये दिला आणि त्यांचाही आदर्श हे भाऊसाहेब होते असे अनेक नवीन विचारांना वाहून घेणारे कर्तृत्व माणसांची मालिका ही भाऊसाहेबरेतून आपल्याकडे तयार झाली आणि त्याचा परिणाम आज एक प्रकारचं सामाजिक परिवर्तन झालेलं आज ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळते मी काहीचं अधिक बदलाच्यासाठी उभा नाही नितीन गडकरींनी अनेक गोष्टी आपल्या समोर सांगितल्या ते सांगत असताना जे काही बदल करायचे जे बदल होत आहेत जे दुनियामध्ये चित्र दिसतंय त्याही संबंधीचं मार्गदर्शन त्यांनी केलं आनंद आहे की भाऊसाहेबांनी हे जे काही काम केलं त्या सगळ्या कामाची नोंद घेऊन त्यांचं काम चालू ठेवण्याच्यासाठी हर्षवर्धन देशमुख असतील त्यांचे सहकार्य असतील हे अखंड फरवणं प्रयत्नाची फरा करता करतात त्याचा उपयोग एक दृष्टी असलेली नवी फिरी ही तयार होण्याच्यासाठी त्याची मदत होईल याचा पुरा विश्वास होला आहे इथे येण्याच्या पूर्वी माझ्या ध्यानात आलं की याच्यात वादाही सन्मान आहे आणि हा विचारले की याच्यामध्ये वादा सन्मान करायची काही आवश्यकता नव्हती पण त्यांनी एखादी गोष्ट ठरवल्याच्या नंतर ते कोणाचं ऐकत नाही असा माझा अनुभव त्यांना आणि त्यामुळं त्याच्यामुळे वला हे काही हुस नव्हतं त्यांनी या ठिकाणी किंवा सगळ्यांच्या वतीनं माझं सन्मान या ठिकाणी केला काम करत राहावं लोकांना मदत करत रावी जे राज्य आणि देश वरण्यासाठी हातभार रहावा हे सूत्र आम्ही लोकांनी स्वीकारलेलं आहे आणि त्याच्यामध्ये यशवंतराव चव्हाण असतील त्याच्यामध्ये भाऊसाहेब देशमुख असतील त्याच्यामध्ये कधी भाऊराव फाटी असतील राष्ट्राचे दोन्ही प्रागतिक नेते महात्मा देशेबा फुले राजेश्री शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सगळ्यांच्या बसून आम्हा लोकांना एक प्रकारची दृष्टी आणि प्रेरणा मिळालेली आहे आणि त्यामुळे हा जो काही सत्कार सन्मान या ठिकाणी केला त्या सन्मानाच्या पाठीभार या महान विभूती यांचा दृष्टिकोन हाच माझ्यासमोर कायम राहिलेलं आहे आणि तो दृष्टिकोन ठेवूनच काम करत राहणं हे माझं कर्तव्य आहे ते समजून मी करेन एवढाच विश्वास या सत्कारान म्हणून मी माझी निवड केली त्यासाठी निवड करणं देऊ इच्छितो हे देत असताना तुम्ही एक फार राखून व्हायचा धनादेश आज या ठिकाणी माझ्याकडे दिला विचार करत होतो त्याचं काय करावं मला नंतर माझ्या आईचं स्मरण झालं माझी आई शारदाबाई फवार त्यांचं नाव आज ती हयात तिने आईसोबत शेती केली खेद्यामध्ये आम्ही मुलांसाठी पुण्यावर शिकायला होतो आणि आमच्या मातोश्री खेदामध्ये राहून रोज सकाळी आमचं जेवण तयार करून एस टीच्या बसनी पुण्यामध्ये फाटत असत आणि व्यवस्थित अभ्यास करतो का नाही हे पाहत असत आणि आम्हाला सगळ्यांना शिक्षित करण्याचं काम तिने मोठ्या प्रमाणावर केलं आणि त्याचा परिणाम आज आम्ही लोक खेळत नाही आलो खरा पण वजी बंधू लॉचे ग्रॅज्युएट झाले नंबर दोनचे बंधू एम एस सी अग्नी झाले त्यांना फडसी मिळालं नंबर तीनचे बंधू हे मेट्रॉजीचे इंजिनियर झाले इंग्लंडमधनं चार नंबरचे बंधू अमेरिकेमध्ये जाऊन इंग्लंडमध्ये जाऊन आर्किटेक्चरची मास्तुगी करून त्या क्षेत्रामध्ये महत्त्वाचं काम केलं माझे धाकटे बंधू महाराष्ट्राच्या सकाळ नावाचा एका वृत्तप्राष्ट्राचे अध्यक्ष आहेत ते त्यांचं ते काम त्या ठिकाणी करतात आणि या सगळ्यांना शिक्षित करण्याचं काम घरची बघून मातृश्रीने केलं आणि त्या मातृश्रीचा आदर्श हेच सगळे होते जे नावा नावा की जे महात्मा देशुबा फुले असोत बाबासाहेब आंबेडकर असोत राजाशी शाहू महाराज असोत अशा अनेकांची नावं त्या ठिकाणी घेता येतील आणि म्हणून ही काही पाच लाखाची जी रक्कम तुम्ही दिली मी त्याच्यामध्ये हर्षवर्ण देशमुखांना एक सूचना करतो या पाच लाखामध्ये आणखी एक पंधरा लाखाची भर घालून रक्कम वीस लाखाची करण्याचा माझा संकल्प आहे आणि वीस लाखाचा करून विदर्भामध्ये शिवाजी शिक्षण संस्थेमध्ये काम करणाऱ्या लोकांना उत्तम शेती करणारी वडिनी महिला शेतकरी शेती निवड त्यांनी करावी आणि तिच्या राजातून तिचा सन्मान करून तश्च करणाऱ्या महिलेचा सन्मान समाज करतो हा आदर्श त्यांच्यासमोर ठेवावा त्यासाठी ही रक्कम आणि त्याच्यात अधिक विजय भर धरणार आहे ती रक्कम मिळून त्याच्या व्याजातून हा फक्त वापर या ठिकाणी चालवावा माझी खात्री आहे त्याच्या असे क्रिय भहिनी ज्या अखंड फरानं पुन्हा तानाचा विचार न करता काम करतात स्थितीत घाम राहतात त्या सगळ्यांना या उत्कृष्ट शेतकरी म्हणून महिलेचं सन्मान केलेलं असेल ती महिला त्यांच्यासमोर आदर्श ठरेल ते ठाम संस्थेनं करावं एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो ज्या लोकांचा सन्मान या ठिकाणी केला त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि माझे दोन सर्व